शेतकरी मित्रांनो, तुमचे या स्टेट बँक ऑफ इंडियाचे एस बी आय ग्राहक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी लाखमोलाची ठरू शकते. एस बी आय आपल्या ग्राहकांना दोन लाख रुपयांपर्यंतचा विमा मोफत देत आहे. एस बी आयची ही सुविधा जन धन खात्याच्या खातेधारकांसाठी उपलब्ध आहे. रुपे डेबिट कार्ड असलेल्या ग्राहकांना एस बी आय दोन लाख रुपयांपर्यंतचे मोफत अपघाती विमा संरक्षण देत आहे. यासाठी असा करा दावा. एस बी आय बँक अपघाती विम्याचे लाभ मिळविण्यासाठी नामांकित व्यक्तीला एक फॉर्म भरावा लागतो. ज्या व्यक्तीसाठी दावा केला जात आहे त्या व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे लागेल. भारताबाहेर घडलेल्या अपघाती घटनेचाही या अपघात पॉलिसीमध्ये समावेश आहे. आवश्यक कागदपत्रे सादर केल्यानंतर भारतीय रुपयांमध्ये विम्याच्या रकमेनुसार दावा केला जाईल. हस्तांतरणाचा पर्याय उपलब्ध आहे. मूलभूत बचत खात्याला सेव्हिंग्ज अकाउंट जन धन योजना खात्यात हस्तांतरित करण्याचा पर्याय देखील उपलब्ध आहे. ज्यांच्याकडे जन धन खाती आहेत त्यांना बँकेकडून रुपे P M J D Y card मिळते. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठरा पर्यंत उघडलेल्या जन धन खात्यांवर जारी केलेल्या रुपे P M J D Y कार्डसाठी विम्याची रक्कम एक लाख रुपये असेल. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार अठरा नंतरच्या रुपे कार्डवर दोन लाख रुपयांपर्यंतचा अपघाती कव्हर बेनिफिट मिळेल. दोन हजार चौदा मध्ये सुरू झाली ही योजना. पंतप्रधान जन धन योजना दोन हजार चौदा मध्ये सुरू करण्यात आली होती. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आर्थिक सेवा, बचत आणि ठेव खाती, थेट विमा, पेन्शनच्या सेवा पुरवते. केवायसी केवायसी दस्तऐवज देऊन कोणतीही व्यक्ती जन धन खाते ऑनलाईन उघडू शकते.